ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
अर्धे नाही, काय अडचण नाही.
Purandar News या चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
ते काहीतरी
आपण आज जेजुरी गावामध्ये आलेलो आहोत. हे खंडेरायाचं महाराष्ट्रातलं कुलदैवत, सगळं जगभरातले पर्यटक या ठिकाणी येतात. असे खंडोबाचं जेजुरी पवित्र देवस्थान आहे. सोन्याची जेजुरी म्हणून हे गाव प्रसिद्ध आहे. सत्तावीस वर्ष नगराध्यक्षपद भूषवलेले दिलीपदादा बारभाई हे म्हणजे पवार साहेबांचे परम भक्त आहेत. म्हणजे खंडोबानंतर त्यांचं दैवत म्हणजे पवार, अजितदादा, सुप्रियाताई, म्हणजे हे नेहमी एकाच बाजूने सगळे हे स्वतःचा कारभार पाहणार अशा प्रकारची व्यक्ती आहे. बाकी दुसरं काही यांच्या डोक्यात विचार नसतो. किती वादळ आली, राशी उलथापालथ झाली तरी यांचं पवार हे दैवत काय अद्याप बदललेलं नाही, आजही त्यांचं कायम आहे. अशा कुटुंबाशी आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. सध्या त्यांचे सुपुत्र जयदीप बारभाई हे नगरपालिकेमध्ये नगरसेवक आहेत. एक तरुणांचं फार मोठं संघटन त्यांनी केलेलं आहे आणि सुप्रियाताईंचा अतिशय जवळीक अशा प्रकारची वैचारिक जवळीक त्यांनी निर्माण केलेली आहे. एक विश्वासू सहकारी म्हणून, सुप्रियाताईंचा विश्वासू सहकारी म्हणून पुरंदरमध्ये ते काम पाहतात. दिलीप बारभाईचं वैशिष्ट्य म्हणजे हा माणूस थेट पवार साहेबांशी संबंधित आहे, कुठल्याही मध्यस्थांची त्यांना गरज नाही. आजही ते कधीही रात्री बारा वाजता पवार साहेबांना फोन करू शकतात, पवार साहेबांशी बोलू शकतात, हक्काच्या काही गोष्टी सांगू शकतात. काही खऱ्या गोष्टी असतील, तक्रारी असतील तर ते साहेबांना थेट सांगायचं धाडस फक्त पुरंदरमध्ये दिलीपदादा बारभाईच करू शकतात. आणि सध्या सुप्रियाताईंचा, अजितदादांचा विश्वास हा जयदीपभाईंनी मिळवलेला आहे. असं एक कुटुंब आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रियाताई या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उभे आहेत, त्यांना काँग्रेसचा पाठिंबा आहे. त्यांच्या विरोधात कांचन कोलिया उभे आहेत, त्यांना शिवसेनेचा पाठिंबा आहे. अशी परिस्थिती आहे. जेजुरीने सातत्यानं पवार साहेबांना पाठिंबा दिलेला आहे, सुप्रियाताईंना पाठिंबा दिलेला आहे, परंतु सध्याची परिस्थिती पाहता आपण ही निवडणूक अटीतटीची आहे. मग या बारभाई कुटुंबाशी आपण संवाद साधणार आहोत की कशामुळं ही परिस्थिती निर्माण झाली, ताईंची काय परिस्थिती आहे, ताई का निवडून येतील किंवा त्या अडचणीत आहेत का, याशी याबाबत हे आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, तुम्ही गेले सत्तावीस वर्ष नगराध्यक्ष होता. या जेजुरी परिसरामध्ये, जेजुरी नगरपालिकेमध्ये, तालुक्याच्या राजकारणामध्ये पवार साहेबांचे प्रतिनिधी म्हणूनच बऱ्याच वेळेस तुम्ही काम केलं. खरं तर एक अल्पसंख्याक माणूस इतक्या मोठ्या धाडसानं पवार साहेबांपर्यंत आजही थेट तुम्ही पोहोचू शकता, याचं रहस्य काय?
कसं एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली वयाच्या सत्तावीसव्या वर्षी मी नगराध्यक्ष झालो आणि त्यावेळेपासून राजकारणामध्ये एक दिशा देण्याचं काम, मार्गदर्शन करण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी मी मला केलं आणि त्यांचंच फळ म्हणून जेजुरी परिसराचा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही डेव्हलपमेंट करू शकलो. मी एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून ते आज तागायत जेजुरी नगरपालिकेमध्ये आम्ही निवडून येत आहोत. आत्तासुद्धा सद्य परिस्थितीमध्ये मी नगरसेवक म्हणून मी काम करतोय, मुलगा काम करतोय आणि हे सगळं करत असताना पवार साहेबांनी जेजुरीच्या विकासाकरता काय केलं पाहिजे याचा अभ्यास आम्हा लोकांच्यापेक्षा सुद्धा साहेबांचा एवढा मोठ्या प्रमाणात जास्त प्रमाणामध्ये आहे की जेजुरीच्या प्रश्नासंदर्भामध्ये साहेबांच्याकडे गेल्यानंतर साहेब सांगतात की दिलीप भाई, तुमच्या गावाला अमुक अमुक या गोष्टीची गरज आहे आणि आपल्याला अमुक अमुक या पद्धतीने वागलं पाहिजे. त्यामुळे एवढं बारीक लक्ष असणाऱ्या नेतृत्व नेतृत्वाच्या पाठीमागे जायचं नाही तर कोणाच्या पाठीमागे, की ज्या माणसाने उभ्या आयुष्यामध्ये या परिसराचा, बारामती असेल किंवा जेजुरी असेल, तर एक साधं उदाहरण सांगतो. जेजुरी एम I D सीची डेव्हलपमेंट करत असताना तेव्हा डेप्युटी सी ओ म्हणून आजचे जे सिक्कीमचे राज्यपाल आहेत ते डेप्युटी सेक्रेटरी होते एम I D सीला आणि त्यावेळेसच पवार साहेबांनी सांगितलं की जेजूरकरांचं एम I D C बाबतीत पोट भरल्यानंतर मी एम I D C बारामतीला नेईन. एवढं मोठं मनापासून प्रेम करणारा जर हा माणूस असेल तर ह्याच्या पाठीमागे जायचं नाही तर जायच्या कोणाच्या पाठी?
मग पहिली पुरंदरची एम I D C झाली.
पुरंदरची जेजुरीची एम I D C आणि त्यावेळेस आम्हाला साहेबांनी स्पष्ट सांगितलं की जेजूरकरांचं पोट भरल्यानंतर मी बारामतीला एम I D C घेऊन जाणार आहे. आमचं कर्मधर्म आहे किंवा आम्हाला त्यातलं तेवढं गांभीर्य नसल्यामुळं त्यावेळेस खरं ते पाच ते सहा हजार एकरावर ते एम I D C उभी राहायला पाहिजे होती. पाच हजार रुपये एकर रेट होता, लोकही खुशीने देत होते जमिनी. आता जमिनीचं ॲक्विशन होणं एवढं सोपं राहिलं नाही, पण ठीक आहे. आता सुद्धा जेजुरी मला वाटतंय ऐंशी अठ्ठ्याहत्तर ऐंशीची गोष्ट असेल.
किती सालची गोष्ट आहे?
पवार साहेबांच्याकडे मला वाटतं उद्योग खातं असताना त्यावेळेस मला साहेबांनी सांगितलं की दिलीप भाई, तुझ्या गावामध्ये नव्वद टक्के लोकांना जमिनी नाही आहेत आणि तुमच्या लोकांचं ह्या गावाचं संपूर्ण आर्थिक घडी ही तुमच्या देवस्थानावर अवलंबून आहे आणि किती दिवस चालणार आहे? भविष्यकाळामध्ये देवस्थानं ही सरकार ताब्यात घेईल आणि नंतर मग उपजीविकेचं साधन शोधण्यापेक्षा आत्तापासून आपण कामाला लागू. आणि त्याचं प्रतीक म्हणून जेजुरी एम I D सीमध्ये साहेबांनी डेव्हलपमेंट करता आम्हाला त्या सुचवलं आणि आम्ही त्याचा पाठपुरावा केला. त्याची फळं आज आम्हाला या ठिकाणी तुम्हाला आलेली दिसतात. पुरंदर तालुक्यामध्ये सासवडच्या इक्वल जेजुरी हे शहर तुम्हाला डेव्हलप झालेलं दिसेल. याचं एकच प्रतीक आहे, याचं कारण आहे की पवार साहेबांची दूरदृष्टी, त्यांनी घेतलेले निर्णय आणि त्याचं म फळ म्हणून आज जेजुरी परिसरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही डेव्हलपमेंट करू शकलो. भविष्यकाळामध्ये सुप्रियाताईंच्या माध्यमातून आम्ही जेजुरीला रेल्वे स्टेशन आता डेव्हलप करतोय की भविष्यकाळामध्ये त्या जे ह्याच्यामधून रेल्वे स्टेशनवरती जेजुरी ते सातारा अशी जर लोकल जर सेवा चालू झाली तर पस्तीस ते चाळीस मिनिटामध्ये जेजुरी हे शहर लोकलनी येऊ शकतो. आणि त्याच मला वाटतं एक साठ ते सत्तर रुपये पासेसचा खर्च आमचा होईल. त्यामुळे जेजुरी शहराला जर उपनगराचा दर्जा मिळायचा असेल, रेल्वेची सुविधा जर केली आणि या सुप्रियाताईंच्या लक्षात आल्यानंतर सुप्रियाताईंनी या जेजुरी परिसराचा विकास करण्याकरता म्हणून साडे चौदा कोटी रुपये आमच्या या जेजुरी स्टेशनकरता दिलेले आहेत. भविष्यकाळामध्ये दुपदरीकरण या परिसराचं होतं आहे, म्हणजे रेल्वेचं होतं आहे. आणि हे जर झालं तर जेजुरी हे पुण्याचं उपनगर झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचा आर्थिक फायदा जेजुरीच्या विकासामध्ये, जेजुरीच्या डेव्हलपमेंटमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे जो करतो त्याच्या पाठीमागा जाणं हे आमच्या जेजूरकरांची प्रवृत्ती. त्यामुळं पवार साहेबांना कुठल्याही परिस्थितीमध्ये न सोडता भविष्यकाळाकरता या जेजुरीच्या उत्कर्षाकरता साहेबांच्याच बरोबर राहायचं. राजकारणामध्ये उड्या मारणं हे आमच्या जेजूरकरांचं काम नाही आहे, आम्हाला ते आवडणारही नाही. त्यामुळं सुप्रियाताईंच्या बरोबर काम करणे, त्यांना त्यांच्या पाठीशी सगळे खंबीरपणे उभे राहणे हेच आमचं जेजूरकरांचं कर्तव्य असं मी मानतो.
जयदीप भाईंना माझा प्रश्न आहे की तुम्ही तरुण आहात, व्यावसायिक आहात, सुशिक्षित आहात, तुमचे सुप्रियाताईंचे अतिशय जवळचे संबंध आहेत, तर या परिसराच्या विकासामध्ये जेजुरी परिसर असेल, तालुका असेल, पाणी प्रश्न असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, तरुणांचा रोजगार असेल, महिलांचा सर्वांगीण विकास असेल, विशेषतः आर्थिक सक्षम अशा प्रकारच्या महिलांना करण्यासाठी सुप्रियाताई काय प्रोग्राम घेऊन नेमका येतात आणि तुम्ही आता सुप्रियाताईंना मतं कशाच्या आधारावर मागणार आहात?
आता जे दादांनी सांगितलं ते अतिशय बरोबर आहे. जर पाया मजबूत असेल तर कुठलीही इमारत ही उभी राहते. सुप्रियाताईंचा पाया मजबूत आहे, कारण त्यांच्या पाठीशी पवारसाहेब आहेत, जे महाराष्ट्रावरती लक्ष, भारतावरती ज्यांचं लक्ष आहे, त्यांचं नितांत प्रेम त्यांच्या मतदारसंघावरती आणि तिथल्या नागरिकांवरती आहे. इथल्या लोकांच्या समस्या चोवीस तास सोडवण्याचं काम अजितदादा, माननीय खासदार सुप्रियाताई सुळे आणि पवारसाहेबांकडून होत आहे साहेब. आणि याच्यामध्ये एक गोष्ट आवर्जून सांगावी लागेल की फक्त इलेक्शन्स आले की कामं आम्ही करतोय हे दाखवायचं आणि नंतर मग परत कधी खासदारांनी भेटायचंच नाही किंवा लोकप्रतिनिधींनी भेटायचं नाही, असं नाही आहे. सुप्रियाताई दर सोमवारी म्हणजे मतदारसंघामध्ये आम्ही बघितलं वेगवेगळ्या समस्या घेऊन लोक त्यांच्याकडे येत होती आणि कधीही सुप्रियाताईंनी बघितलं नाही की हा येणारा जो वर्ग आहे किंवा यातला जो येणारा नागरिक आहे हा कुठल्या पक्षाचा आहे का.
मग तो बी जे पीचा आहे का शिवसेनेचा आहे का काँग्रेसचा आहे का राष्ट्रवादीचा आहे, जर राष्ट्रवादीचा असेल तरच काम करेल, जर शिवसेनेचा असेल तर मी काम करणार नाही, किंवा कुठल्याही इतर पक्षाचा असेल, अशी भूमिका ताईंनी घेतलेली नाही आहे. महिला सबलीकरण असेल, महिलांना आधार देण्याचं काम असेल, पाणी पुरवठ्याच्या वेगवेगळ्या समस्या असतील, रस्त्यांच्या बाबतीतच्या समस्या असतील, रेल्वेच्या बाबतीतच्या समस्या असतील, अतिशय काटेकोरपणे ज्यांनी लक्ष दिलेले आहे अशा एकमेव खासदार मला या ठिकाणी सांगूशी वाटते सुप्रियाताईच आहेत. अतिशय या मतदारसंघामध्ये बारीक लक्ष सुप्रियाताईंचं आहे आणि त्याची प्रचिती ही संपूर्ण जेजुरीकरांनी घेतलीच आहे. मतदारसंघातल्या संपूर्ण पुरंदर तालुक्यातल्या मतदारसंघांनी घेतलेली आहे. एकही वाडी वस्ती राहिलेली नाही आहे. अशा ठिकाणी ताईंचा संपर्क, ताईंचं काम हे वैयक्तिक कामावरती ताईंनी जास्तीत जास्त भर दिलेला आहे. मला या ठिकाणी साहेब एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की विरोधक जे म्हणतात की सुप्रियाताईंनी काय केलं, आम्हाला ठोस काम दाखवा. सुप्रियाताईंनी मतदारसंघातलं असा कुठला खासदार आहे की जो दर सोमवारी पुण्याला निसर्ग मंगल कार्यालयावरती ताई बसतात आणि येणाऱ्या प्रत्येक नागरिकांची समस्या सोडली जाते, मग तो मतदारसंघातला असो मतदारसंघातल्या बाहेरचा असो, अतिशय ठोस कामं ताईंनी या ठिकाणी त्यांच्या मतदारसंघामध्ये केलेली आहेत. आणि म्हणूनच सुप्रियाताईंना आम्ही जेजुरीकर हा कुठलाही विषय डोक्यात न ठेवता भ-, भरपूर मतांनी आम्ही सुप्रियाताईंना जेजुरीकर निवडून देणार आहे. त्यासाठी आम्हाला काँग्रेसची मदत चांगली होते, इतर मित्र पक्षाची मदत आम्हाला चांगली होते आणि आम्ही जेजुरीमध्ये सुप्रियाताईंना आम्ही विकासाच्या मागं मतदान करणार आहोत आणि सुप्रियाताईंच्याच मागं आम्ही राहणार आहोत.
जेजुरीत किती मतदान आहे?
संपूर्ण जेजुरीमध्ये साधारणतः साडे अकरा बारा हजार मतदान आहे.
बरं.
त्याच्यापैकी आमचा यावेळेस प्रयास राहणार आहे. प-, मागच्या पंचवार्षिकला साधारणतः सदुसष्ट टक्के मतदान झालं होतं. यावेळेस उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं आणि निवडणूक आयोगाने जे एक्स्ट्रा दोन तास वाढवलेले आहेत, म्हणजे पाच ऐवजी मतदान सातपर्यंत केलेलं आहे, त्याला निश्चित जगताप साहेब, अ, संपूर्णच म्हणजे आप-, भारतातल्या सगळ्याच मतदारसंघामध्ये टक्केवारी वाढण्याची चिन्ह आहेत. तर आमच्या मनामध्ये असं आहे की आम्ही ऐंशी पंच्याऐंशी टक्केपर्यंत जाण्याचे आमचे, अ, पूर्णपणे आहे प्रयत्न आहे.
आता काँग्रेसचा पाठिंबा आहे, प्रत्यक्ष तिथं सहकार्य तुम्हाला मिळतंय का?
जी
काँग्रेसची काय परिस्थिती?
नक्की नक्की साहेब. आता आम्ही रोज प्रचार दरम्यान फिरतोय, तर त्याच्यामध्ये आम्हाला जेजुरीमध्ये जरी आमच्या काँग्रेस आणि आमच्या बरोबर आम्ही मागच्या निवडणुका वेगवेगळ्या लढलो असलो तरी आजच्या परिस्थितीमध्ये काँग्रेसचे सर्वच नगरसेवक आणि आम्ही एकत्र संजय जगताप आणि आम्ही सर्वजण एकत्रच फिरून जेजुरीमध्ये लोकांच्यापर्यंत पोहोचतोय आणि कुठलाही मनामध्ये दुजेभाव न ठेवता काँग्रेसचं पूर्ण आम्हाला सहकार्य या ठिकाणी मिळतंय आणि सर्वच नगरसेवक त्यांच्या आमच्याबरोबर हिरिरीने भाग घेत आहेत.
हां, साधारण किती टक्के मागच्या वेळेस सुप्रियाताईंना किती मतं मिळाली होती या जेजुरीत?
मागच्या मा-, मागच्या साधारणतः निवडणुकीमध्ये ताईंना पाचशे मतांनी ताई आघाडीवरती होत्या.
पाचशेचं लीड.
आता काय परिस्थिती राहील?
आता आमचा साहेब प्रयास प्रयत्न हाच राहणार आहे की विकासाच्या मुद्द्यावरती आणि सुप्रियाताईंनी वेगवेगळे जे प्रश्न या जेजुरीतले म्हणजे हाताळलेले आहेत. आता आमचंच एक उदाहरण द्यायचं झालं तर गुरव समाजाचा प्र-, प्रश्न, जो उत्पन्न संबंध संबंधित प्रश्न होता तो ताईंनी सुंदर पद्धतीने हाताळलेला आहे आणि त्याचं यश पण पन्नास पन्नास टक्क्याचं यश आम्हाला मिळालेलं आहे. उरला सुरला त्या पूजेचा विषय असेल तो देखील सुप्रियाताई सोडवतील आणि त्या ह्या सर्व सर्वच कामांचं रूपांतर ताईंच्या मतदानामध्ये लोक ताईंवरती प्रेम करतात आणि भरपूर मतदान या ठिकाणी जेजुरीतनं आम्ही ताईंना करू हीच या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं.
भारतीय जनता पक्ष शिवसेना या ठिकाणी त्यांचे कुलताई उमेदवार आहेत, त्यांचा कसं काय परिस्थिती, त्यांचा किती प्रभाव राहील या शहरावर?
कसं आहे साहेब, निवडणुकीपुरतं तुम्ही येणार आणि लोकांना तुम्ही मतं मागणार तर आज जनता पण भोळी बाबडी राहिलेली नाही आहे. आज व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून, टी व्हीच्या माध्यमातून तुम्हाला दिसतंय की विकास काय आहे किंवा कुठलीही चुकीची गोष्ट जर घडली तर दोन मिनिटांमध्ये तुमच्या हातामध्ये इंटरनेट आणि मोबाईल आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. त्यामुळे लोकांना आज लोकांची मानसिकता झालेली आहे की आपल्याला सुप्रियाताईंना मतदान करायचं आहे, त्याच्यामुळं त्या ठिकाणी लोक सुप्रियाताईंनाच मतदान करणार. समोर बी जे पीचा कुठलाही उमेदवार असेल तरी जेजुरीकर त्या उमेदवाराकडे लक्षही देणार नाहीत आणि सुप्रियाताईंना चांगलं मतदान जेजुरीमध्ये मिळेल.
आता पाण्याची काय परिस्थिती आहे जेजुरीत, पिण्याच्या पाण्याची आणि इंडस्ट्रीसाठी काय पाण्याची?
जेजुरी जेजुरी इंडस्ट्रीसाठी साहेब पाण्याची जी योजना आहे ती पतंगराव कदमांनी स्पेशल योजना त्या काळात केलेली आहे. त्यानिमित्ताने जेजुरी एम I D सीला हे पाणी वैयक्तिक मिळतंय. जन हो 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 जेजुरी नागरिकांसाठी दोन
आता पाणी मिळते, आवश्यक तेवढे मिळते,
वीर डॅम मधून.
प्रकारच्या दोन प्रकारच्या योजना आहेत. एक तर वीर डॅम ही तातडीची योजना पवार साहेबांनी चाळीस दिवसामध्ये, त्यावेळेस नगराध्यक्ष दिलीपदादा बारभाईच होते, चाळीस दिवसामध्ये लोकांची गरज निक निकड लक्षात घेऊन अतिशय तातडीची योजना केली. त्याच्यानंतर तीन वेळा मल्हारसागर धरणातून पाणी पुरवठा जेजुरीला आणि सोळा गावांना प्रादेशिक योजनातून होतो. परंतु हा धरण कोरडं झाल्यानंतर पूर्णपणे या योजनेतूनच पाणी म्हणजे सोळा गावांचं पाणी देखील जेजुरीनेच पुरवलेलं आहे आणि जेजुरीला देखील पाणी पुरवलेलं आहे. हे स्व ही तातडीची योजना आम्हाला सुप्रियाताई यांनी
म्हणजे फार मोठी पाण्याच्या पिण्याची अडचण येत नाही सध्या.
नाही येत नाही येत नाही येत.
तर सुप्रियाताईंचा जेजुरीकरांकडून काय अपेक्षा आहेत, भविष्यात त्यांनी काय केलं पाहिजे या परिसराच्या विकासासाठी?
नागरिकांमध्ये आम्ही आता जातोय तर नागरिकांच्या मेन ज्या आताच्या समस्या आहेत की जेजुरी हे पर्यटन होतं आहे, पर्यटन क्षेत्र होतं आहे. पहिले जेजुरीकडे बघता बघताना भावी भक्तांची जेजुरी असे बघितलं जायचं, परंतु आता आम्ही बघतोय की हॉटेल व्यावसायिक असतील, कमर्शियल स्वरूप आलेलं आहे. त्यामुळं सुप्रियाताईंकडून नागरिकांच्या ज्या प्रश्न आहेत ते कम्युनिकेशनचे आहेत. मग त्याच्यामध्ये दळणवळण आलेलं आहे. तुम्ही फास्टमध्ये जसं दिलीपदादांनी आत्ता सांगितलं की जेवढ्या फास्टमध्ये रेल्वेनी आणि वाहतूक मार्गे इथं लोकं पोचतील तेवढं जेजुरीचं लोकल लोकल सेवा सुरू झाली पाहिजे, पी एम टी सुरू झाली पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजेत आणि होऊ घातलेलं इंटरनॅशनल एअरपोर्ट हे देखील जेजुरीमध्ये झालं पाहिजे, कारण जेजुरी त्या निमित्ताने जगाच्या नकाशावरती येणार आहे.
लोकल सेवा सुरू झाली पाहिजे.
आणखी काय तुमची अपेक्षा आहे या जेजुरी परिसरामध्ये महिलांना, तरुणांना? आता तुम्हाला देवस्थानमुळे फार मोठ्या प्रमाणावर रोजगार इथं उपलब्ध आहे, परंतु याशिवाय देवस्थानचा भाविकांसाठी आणखी काय सोयी सुविधा दिल्या पाहिजे?
या ठिकाणी एक भक्तिनिवासची, पहिले एक भक्तिनिवास ऑलरेडी आहेच, परंतु एक भक्तिनिवासची आवश्यकता आहे की त्या निमित्ताने लोकांची राहण्याची सोय होऊ शकते. आणि दुसरे पार्किंगचं जेजुरीमध्ये वेगळा विचार करण्याची आवश्यकता आहे. जसं आपण पुण्यामध्ये पाहतो, मुंबईमध्ये पाहतो की मल्टी स्टोरेज पार्किंगची आवश्यकता आहे, कारण उघड्यावरती गाडी लावणे हे धोकादायक असल्या कारणाने जर तुम्ही त्या बिल्डिंगमध्ये आणि त्याच्यावरती कवर्ड पार्किंग असेल तर ती
मल्टी स्टोरेज पार्किंग सुद्धा केलं पाहिजे. त्यासाठी परिसरात जागा उपलब्ध होऊ शकते का?
दिली आम्ही एक जागा तशी नगरपालिकेने सुचवलेली आहे आणि ती जागा पण एक साधारणतः चाळीस गुंठे जागा तिथे शिल्लक आहे नगरपालिकेकडे.
म्हणजे बऱ्यापैकी पार्किंग होईल ती.
जी जी
ठीक आहे, धन्यवाद.
thank you.
नमस्कार. जेजुरी राष्ट्रवादी शहरचे अध्यक्ष एन डी जगताप या ठिकाणी आहेत. ते बरेच वर्ष राष्ट्रवादी पक्षाचं काम करतायत. सुप्रियाताई निवडणुकीला उभे आहेत. काय आता प्रचार यंत्रणा काय म्हणते तुमची?
ताईंच्या बाबतीत आता आम्ही जे लोकसभेची निवडणूक या ठिकाणी चालू आहे यामध्ये जेजुरी शहरातून प्रत्येक मतदाराला भेटायचा आम्ही कालपासून प्रयत्न करतोय आणि हा पूर्ण आठवडा त्यासाठी आम्ही राखून ठेवलेला आहे की प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत जाऊन भाजप विरोधी जी जी निर्णय भाजप शासनाने जे निर्णय घेतले त्याची सर्व माहिती आम्ही त्यांना पोहोचवतोय आणि सुप्रियाताईंना प्रचंड बहुमताने विजय करायचं आव्हान सर्व मतदारांना आम्ही करतोय.
काय अनुभव काय आला नागरिकाशी हा प्रचार फेरीत?
नागरिकांशी बोलताना असं बऱ्याचदा जाणवलं की नोटाबंदी झाल्यानंतर जे आपल्या सर्वसामान्य खेड्यातल्या महिला होत्या त्यांचे जे पैसे त्यांनी कुटुंबापासून आपल्या वेळेला उपयोगी व्हावं म्हणून बाजूला ठेवले होते ते भरायला भाग पडले गेले बँकेत. त्याचा फटका असा झाला की त्या महिलेची घरातल्यांचा विश्वास थोडा कमी झाला की ही महिला आपले पैसे बाजूला काढून ठेवती आणि त्यामुळं कुटुंबात थोडा कलह पण झाला त्यामुळं आणि तिची बचत पण व्हायला गेली की ते पैसे उपयोगी आले नाही. त्याचा परिणाम असा झाला की महिला अशा चवताळून उठल्या की बाबा आमच्या कुटुंबात या शासनाच्या निर्णयाने कलह वाढला, मग फायदा व्हायचा तो झालाच नाही, उलट तोटाच झाला.
तर जेजुरीमध्ये सुप्रियाताईंनी कुठले कुठले प्रकल्प केले, कामं काय काय?
जेजुरीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आदरणीय पवार साहेबापासून आमचे नेते दिलीप बारभाई यांची एक नाळ आहे त्यांच्याशी जोडलेली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जेजुरी जेजुरी नगर परिषदेची दोन कोटी रुपयाची जी इमारत उभारली त्याचा जो शासकीय पाठपुरावा होत होता त्याला पैसे मिळवून देण्यापासूनचे ते उभारणीपर्यंत सुप्रियाताईंनी आम्हाला सतत मार्गदर्शन केलं. ते कागदपत्रांची पूर्तता, प्रशासकीय मान्यता ह्या गोष्टीत सर्वात आम्हाला त्यांनी जास्त सहभाग दिला. त्याचबरोबर आमच्याकडं रामोशी समाजाची एक धर्मशाळा आहे, त्याला एक पंचवीस लाख रुपये ताईंनी आम्हाला दिले.
ज्येष्ठ नागरिक.
त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक जी संघटना आहे त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला एक पंचवीस लाख रुपये त्यांनी उपलब्ध करून दिले. जेजुरी शहरात दोन्ही आमच्या तिन्ही हायस्कूलला मिळून ताईंच्या मार्फत मला तर वाटतंय जवळ अडीचशे सायकलीचं वाटप झालं.
बर
त्याचबरोबर मध्यंतरी जे कर्णबधिरांसाठी मी स्वतः त्या योजनेत होतो.
बर
कर्णबधीर योजनेसाठी आमच्या जुन्या जेजुरीत किंवा जेजुरी परिसरात मी स्वतः वीस ते बावीस जणांना त्याच्यात उपलब्ध करून दिलेत यंत्रणा, जी कानांची जे यंत्र होते, फायदाच झाला डायरेक्ट.
बर फायदे झाले डायरेक्ट,
त्याचबरोबर दिव्यांगांना आपला एक दत्ता पिलानी म्हणून आमच्याकडे आहे, तो इतका शासनाकडे हेलपाटे मारत होता की मला ते मिळावं अपंग याच्यातून, पण त्याला मिळलं नाही.
गोरगरिबांना लोकांना पाहिजे
आणि ताईंच्या मार्फत आम्ही ज्यावेळेस केलं मोठे, तर शिवाजी आप्पा बोमन त्यावेळेस ना अध्यक्ष होते, त्यांनी घरपोच ते आम्हाला आणून दिलं. ते दादांनी फोन केला, त्यांनी ते खरी परस वस्तुस्थिती जाणून घेतली. त्याचा फायदा असा झाला की लोकांना ताईंच्या मार्फत एकदम असं सुविधा डायरेक्टली मिळू शकते, थेट फायदा झाला.
थेट फायदा झाला.
Cardiac ambulance. Ambulance.
त्याचबरोबर जेजुरी रेल्वे स्टेशनसाठी चौदा कोटी रुपयाचा आपल्याला दिलेला निधी आहे. त्याचबरोबर देवस्थानला एक ॲम्ब्युलन्स त्यांनी उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर दोनशे कोटी रुपयाचा आराखडा देवस्थानचा हा सुद्धा कलेक्टरला दुसऱ्या दिवशी आमचे विश्वस्त मंडळ कलेक्टरची चर्चा करायला गेली. हे कोणामुळे शक्य झालं? ताईंचं माध्यम मिळालं म्हणून. म्हणजे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ताईंच्या माध्यमातून प्रचंड असा लाभ, दिलीपदादावर असणारं त्यांचं प्रेम, साहेबांच्यावर असणारी दिलीपदादाची निष्ठा, कुठलाही विचार न करता ताईंनी आम्हाला त्यांनी फोन केला की त्या गोष्टी इथं पोचच केल्या. त्यामुळं जेजुरीतल्या लोकांची अशी प्रचंड भावना आहे की आम्हाला या भाजप सरकारपासून तोटा झाला आहे. जेजुरीत आता शेतकरी जे येतात सर, त्यांचं सुद्धा तोच म्हणणं आहे की आमच्या शेतीमालाचं एवढं प्रचंड बेकार झाली. मी पण शेतकरी आहे. आता जे दोन हजार रुपये स्कीममध्ये द्यायचं ठरवलं ते खात्यावर जमा झालेले नाहीत. मी सुद्धा त्या योजनेत फॉर्म भरलेला आहे आणि आमच्या खताचं जे अनुदान होतं, जे आम्हाला आर सी एफचं खत आठशे रुपयाला मिळायचं, मी परवा दिवशी माझ्या डाळिंबाला टाकताना मला ती तेराशे रुपयाला गुण घ्यावी लागली. आर सी एफची तर मिळलीच नाही, खाजगी कंपनीची मिळाली.
ते असं दिलं ना असं काय.
अनुदान उठवल्यामुळे काय झालं, प्रॉब्लेम झाला. उजाला योजनेचा सुद्धा तोच आहे, गॅस दिला, सबसिडी काढून घेतली. त्यामुळं ह्या शासनाच्या योजना आहेत ना, गोरगरिबांसाठी याचा फायदा अजिबात झालेला नाही.
तुमची शेतीत काय काय आहे सध्या?
माझ्या शेतीत आता डाळिंबाचं पीक आहे, कांद्याचं पीक माझं गेले, त्याला मातीमोल भाव मिळाला. मी शे अक्षरशः ते बकऱ्यांना शेवट चारायला नेलं आणि त्याच्या बदल्यात त्यांना खत द्यावं लागलं. आता पंधरा दिवसापूर्वीचा हा किस्सा आहे कशाचा. कांद्याचे भाव आज वा थोडे थोडे वाढायला लागलेत, पण पंधरा दिवसापूर्वी माझ्या एकोणनव्वद पिशव्या त्यातल्या मला फक्त चाळीस पिशव्या विकता आल्या, बाकी मी सगळ्या बकऱ्यांना ते खायला दिले.
जेजुरी परिसरामध्ये कुलताईंना आणि सुप्रियाताईंना कशा प्रकारची मताची विभागणी होईल, काय अंदाज आहे तुम्हाला, काय वाटतं?
तसं विचार केला
आता हे काँग्रेस तुमच्या बरोबर आहे, तुमची स्वतःची ताकद आहे, मग हे हे स्टॅटिस्टिक कसं राहील?
आता तुम्हाला जर सांगायला लागलं तर आमच्या लोकलच्या निवडणूक निवडणुकांचा जर विचार केला, जेजुरी शहरात दोन्ही पक्षांना मिळून आम्हाला आठ सव्वा आठ हजार मतदान झालं होतं आणि भाजप सेनेला मिळून पाचशे सुद्धा आकडा झाला नव्हता.
बर
पण त्याचं गणित थोडं वेगळं धरू आपण, त्यामुळं एक हजारच्या मतांच्या पुढं तर ते जाऊ शकत नाही.
बर
कारण आता लोक तुम्हाला त्यातला माहितीच आहे, नगरपालिकेच्या निवडणुकात काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरळ सरळ आम्हाला चार चार हजारच्या मतांच्या पुढं मतं मिळालीत.
आणि शिवसेनेच्या उमेदवार यांना एकशे एक्कावन्न मतं आणि भाजपचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे यांना अडीचशे मतं मिळाली. त्यामुळं साहजिकच लोकांचा कल भाजप सेना या संदर्भात जेजुरीत काय त्यांचं वर्चस्व चालायचं कारणच नाही.
मी साधारण एक हाती मतदान होईल सुप्रिया
एक हाती मतदान होणार जेजुरीत. आणि काँग्रेसवाल्यांची आम्हाला आता मनापासूनची साथ आहे, त्यांनी
करतायत का ते प्रामाणिक?
ती जर साथ व्यवस्थित राहिली तर जेजुरीमध्ये आम्ही नव्वद टक्क्यापर्यंत जाऊ,
शंभर टक्के प्रामाणिक त्यांच्या बाबतीत त्यांचं सहकार्य आता परवा कालच्या रॅलीत किंवा आमच्याबरोबर फिरण्यात त्यांचा सहभाग आहे आणि मनापासून
त्यामुळे ती काय अडचण येणार नाही.
चित्र बदललंय म्हणजे.
चित्र बदललेलं आहे. जे शंका कुशंका होत्या त्याच्यावर आता पडदा पडलाय. आणि जेजुरीतून आम्ही दिलीपदादांच्या नेतृत्वाखाली की जास्तीत जास्त मतदान ताईंना कसं मिळवून देण्याचा प्रयत्न करू, आमच्या सगळ्या सहकार्याच्या मार्फत आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत.
ओके.
धन्यवाद.